नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Guru Classesच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत शेकडेवारी आणि शेकडेवारी म्हणजेच टक्केवारी आणि टक्केवारी म्हणजे शेकडेवारी. तर तुम्हाला पर्सेंटेज टक्केवारी काढणं एकदम सोपं होणार आहे आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर. आपल्याकडे वेळ भरपूर कमी आहे, चला डायरेक्टली आपण सुरुवात करूया. पहा, शेकडा, शेकडा म्हणजे 100, शंभरापैकी. तर सुरुवातीला एक ट्रिक घेतो, त्या ट्रिकच्या सहाय्याने जर तुम्ही सोडवलं तर तुम्हाला शेकडेवारी सोडवणं एकदम सोपं होईल. पण काय सांगतो मी, पण ती ट्रिक केव्हा वापर करणार, ज्या वेळेस शेवटी शून्य असतील त्यावेळेस या ट्रिकचा वापर करायचा. पहा, 60 चे 40% बरोबर किती? मग अशा वेळेस शेवटी शून्य, इथं शून्य आहे, हा गेला हा गेला, बरोबर. आता काय उरलं, 6 गुणिले 4. चेच्याची म्हणजे काय असतं, गुणाकार असतो. 6 4 जा 24. आलं लक्षात, निघाले टक्के. 60चे 40% म्हणजे 24. आणखी एक उदाहरण घेतो, 90चे 40% बरोबर किती? आता शेवटी पुन्हा शून्य आहे, हा शून्य गेला हा शून्य गेला, उरला काय 9. 9 4 जा 36. निघाली टक्केवारी. 90चे 40% म्हणजे 36. आणखी एक उदाहरण घेतो वाटल्यास, 150 चे 30% बरोबर किती? चालेल ना, प्रॅक्टिस होईल तुमची. बघा आता या ठिकाणी 3 म्हणजे 3 अंकी घेतली, 3 डिजिट नंबर घेतले, मग तरीही 0 0 आहे म्हणून ते कट केले. 15 3 जा 45. 150 चे 30% म्हणजेच 45. किती सोपं आहे विद्यार्थी मित्रांनो, या ट्रिकचा वापर करून आपण लवकर टक्केवारी काढू शकतो. आता त्यावरचे काही मी प्रश्न घेणार आहे. पुढचा प्रश्न आहे 150 चे 11% बरोबर किती, असे प्रश्न आपल्याला विचारण्यात येतात. मग 11% काढायचे असेल, लिहिले 150 चे चे चा ची आलं म्हणजे गुणाकार, 11 वरती लिहायचा, टक्क्याची खूण काढायची, त्या जागेवर लिहायचे 100. मग या ठिकाणी आपण सुरुवातीला 1% काढायचा. असे प्रश्न आले ना तर 1% काढा, 1 टक्क्यावरून तुम्हाला जास्त टक्के काढता येतात. मग 1% काढायचा कसा, 2 0 म्हणून 2 0 गेले, इथं 2 अंकानंतर पॉईंट दिला, निघाला याचा 1%.
याला कशाने मल्टिप्लाय करणार? 11 ने. 11 0 0, 11 5 जा 55, 55 चा 5, 5 कॅरी केला. 11 1 जा 11 आणि 11 मध्ये 5 मिळवले तर 16 होतात. दोन अंकानंतर दशांश चिन्ह, म्हणून दोन अंकानंतर दशांश चिन्ह दिलं. या ठिकाणी आपल्याला उत्तर मिळाले पर्याय क्रमांक 2. हा शेवटी शून्य असेल नसेल काही फरक पडत नाही, तिथं दिलेला नाही. सर हे उत्तर हो, हा जो दिलेला आहे तो 10 पैकी 5 भाग आहे आणि हा जो दिला आहे हा 100 पैकी 50 भाग आहे. 5 1 जा 5 2 जा हा पण अर्धा भाग आहे. 15 1 जा 15 2 जा हा पण हाफ म्हणजे अर्धा भाग आहे, त्यासाठी टेन्शन घ्यायचं नाही. दुसरा प्रश्न पाहूया. 1200चे 15% बरोबर किती? आता या ठिकाणी बघा, 1200 चे च्याशी आले म्हणजे गुणाकार, हा 15 लिहायचा वरती, टक्क्याची खूण काढायची, त्याच्या जागेवर लिहायचे 100. हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. किंवा तुम्हाला मी सांगितलं सुरुवातीला 1% काढला तरी चालेल. 2 झिरो आहे म्हणून 2 अंकानंतर पॉइंट द्यायचा, म्हणजे 0 0 ला व्हॅल्यू नाही. मग आता उरले काय आपल्या ठिकाणी? 12 गुणिले 15, 12 सॉरी 15 2 जा 30 चा 0 3 कॅरी, 15 1 जा 15 आणि 3 मिळवले तर 18, 180 म्हणजे 180. पर्याय क्रमांक 3 याचं योग्य उत्तर. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, मला सांगा तुम्हाला टक्केवारी काढणं सोपं वाटतंय? जर वाटत नसेल तर आणखी एक दोन उदाहरण पहा, म्हणजे ते तुम्हाला आणखी सोपे जातील. या ठिकाणी तुमचे ज्यावेळेस मार्क काढायचे असतात, तुम्ही पेपर देतात 5वीच्या, 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी, त्यावेळेस तुम्हाला टक्केवारी काढावं लागते. किती टक्के पडले रे बाळा तुला असे आपल्याला विचारतात, मग ते कसे शोधायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आता या ठिकाणी दिलेलं आहे 825चे म्हणजे गुणाकार 4%, 4 टक्क्याची खूण काढायची 100. सुरुवातीला 1% काढूया, म्हणजे 2 अंक आहेत, 2 झिरो आहेत, 2 झिरो नंतर आपण दशांश चिन्ह दिला, काय मिळालं आपल्याला? 8.25 गुणिले 4. याला 25 असं वाचन करत नाही, रीडिंग करत नाही. पॉइंट नंतर दशांश चिन्हानंतर 2 5 अंक जे असतील ते असे एक एक वाचन करतात.
4 5 जा 20चा 0 2 कॅरी, 4 2 जा 8 आणि 2 मिळवले 10चा 0 1 कॅरी, 4 8 जा 32, 32 मध्ये 1 मिळवले 33 होतात. 2 अंकानंतर दशम चिन्ह आहे म्हणून इथं दशम चिन्ह दिला 33. पर्याय क्रमांक 4 याचं योग्य उत्तर. पहा विद्यार्थी मित्रांनो, लगेच क्विकली उत्तर आपल्याला मिळत आहे. पुढचा प्रश्न पाहूया आपण. 60चे 30% बरोबर किती? एकदम सोपं. पहा कसा एकदम मी शॉर्टकट लगेच क्विकली सोडवतोय. बरोबर किती? हा गेला, हा गेला, 0 असेल तर सुरुवातीला सांगितलं 6 3 जा 18. पर्याय क्रमांक किती सोपं आहे. चला पुढचा पाहूया. पुढचा प्रश्न, 5000 पैकी 750 बरोबर किती टक्के? आता बघा, तुम्हाला असं समजा 5000 तुम्हाला पेपरात मार्क मिळाले, आपले 5000 टोटल पेपरांचे तुमचे मार्क करायचे. टोटल पेपरांचे मार्क केले किती झाले? 5000. असं गृहीत पकडा. हा, त्यापैकी तुम्हाला 750 मार्क मिळाले तर किती टक्के मिळाले? मग ते टक्के काढण्यासाठी त्याला 100ने गुणावं लागतं. काय करावं लागतं? गुणावं लागतं. मग या ठिकाणी जे चिन्ह येईल ते कशाचं येईल? गुणाकाराचं. हा 0 गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला. आता काय उरलं वरती? 75 अपॉन 5. 5 1 जा 5, 5 1 जा 5. 7 मधून 5 मायनस केले उरले 2. इथं लिहिले 2. संख्या तयार होते 25. 5च्या टेबलमध्ये 5 नंबरला 25 येतो. आपल्याला उत्तर मिळालं 15%. पर्याय क्रमांक 2 त्याचं योग्य उत्तर. ह्या पद्धतीने तुम्ही तुमचे टक्के शोधू शकतात. आपला शेवटचा प्रश्न आहे सातवा. 550 पैकी बघा, 550 पैकी 44 जे मार्क आहेत टोटल ते खाली लिहायचे, त्यापैकी किती मिळाले ते वर लिहायचे आणि त्याला 100ने गुणायचं. हा गेला, हा गेला. आता या ठिकाणी खालचा संख्येने वरती भाग देता येत नाही, पण यांचा भागाकार करू शकतो. 5 1 जा 5, 5 1 जा 5, 5 2 जा 10. इथं पुन्हा 11 उरलेत. 11 1 जा 11, 11 4 जा 44. 4 मल्टिप्लाय 2 एवढंच बाकी होतं म्हणून 4 मल्टिप्लाय 2 8. आता 550 पैकी 44 बरोबर किती टक्के? तर पर्याय क्रमांक 3 8%. चला विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कळला असेल आणि टक्केवारी कसे काढायची हे कळलं असेल. व्हिडिओला जाताना सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.